नमस्कार मैत्रिणींनो, मी स्वप्नाली. नेहमीप्रमाणे आज आपण दोन अनबॉक्सिंग व्हिडिओ काढतोय. वर्षाचा अखेरीस आहे, 30 डिसेंबर आहे आज. तुम्हाला मी माझं नाव दाखवते, स्वप्नाली बासुतकर. आपल्या ॲड्रेसवरती पार्सल्स आलेले आहेत. सो बघूया याच्यामध्ये काय आहे. स्टार्ट. आपल्या चॅनलवरती सगळे अनबॉक्सिंग व्हिडिओ हा कॉन्टेंट आहे, तर तुम्ही सगळे व्हिडिओ आवर्जून बघा. त्याच्यातलं जर तुम्हाला काही आवडलं तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. सगळ्या मैत्रिणींना मी जेव्हा ऑर्डर बुक करते त्यांना रिक्वेस्ट करते की तुम्हाला जेव्हाही पार्सल मिळेल तर घरी सांगून ठेवा की ते पार्सल विदाऊट व्हिडिओ ओपन करायचा नाही आहे. ह्याचं एक कारण असं आहे की तुमची जर काही कंप्लेंट असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये दिसणं फार गरजेचं आहे. हा आपल्या वेंडरचा ऑनलाईन शॉपिंगचा रूल आहे, तर तो आपण सर्वजण पाळाल आणि मला सहकार्य कराल ही इच्छा. तर एक खूप सुंदर मंगळसूत्र आलेलं आहे. हे 1 ग्रॅम आहे. ह्याला कानातले नाही आहेत मैत्रिणींनो. फॅन्सी मिनी गंठन असल्यासारखं आहे. तुम्हाला मी आता क्लोजअप दाखवते. अतिशय सुरेख ह्याची क्वालिटी आहे. इथे खाली बघा तुम्ही, एक छोटंसं पेंडंट दिलेलं आहे. याच्यात डायमंड हे मडवलेले आहेत. एक नॉर्मल अशी चेन दिलेली आहे. साधारण 24 इंच आहे हे. गळ्याला फिट्ट येणार नाही, बऱ्यापैकी गळ्याच्या मध्ये येणार हे. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते. अगदी लाईट वेट आणि फॅन्सी मंगळसूत्र आहे. सॉरी, हां, इथे मागे बघू शकता अशा पद्धतीचं लॉक सिस्टीम त्यांनी दिलेली आहे. इझी टू वेअर आहे. हे पूर्ण डोक्यातून I think हो जाऊ शकतं, पण तुम्ही हुकचा यूज करा. फार सुंदर आहे मैत्रिणींनो. तर रेट पण रिझनेबल आहे. तुम्हाला जर ह्या अशा मंगळसूत्राची ऑर्डर द्यायची असेल तर मला स्क्रीनशॉट पाठवा व्हिडिओचा आणि बुकिंग द्या. So thank you so much for watching my video.